मित्रांनो, मी इथून आता चाललो होतो आणि हे बघा अचानकच. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मित्रांनो, आज आहे एकतीस तारीख आणि आज दोन हजार चोवीसचं एंड दिवस आहे, म्हणजे लास्ट दिवस आहे. तर हां, तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपण नवीन वर्षाच्या खूप खूप छान छान प्रकारचे व्हिडिओ काढणार काढायला चालू करणार इथं. तर मित्रांनो, आता बघा हे सकाळ झाली, गावाकडे मी सध्या आत्ताच उठलो आहे. हां, तर आज एकतीस तारीख आहे आणि आज दोन हजार चोवीसचा लास्ट दिवस आहे, लास्ट तारीख आहे. आणि आज बघू मित्रांनो, उद्या उद्या जे आहे ना नवीन वर्ष लागणार आहे. तर व्हिडिओमध्ये आज काय होतं ते पूर्ण बघा मित्रांनो. आज खूप छान प्रकारचं तुम्हाला काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आत्ताच जा आपल्या चॅनलला सोडलेला आहे आपण, आणि इंस्टाला पण बघा लिंक सोडलेली आहे. आता आत्ताच जा आणि खाली व्हिडिओ पडलेला, एकदम छान प्रकारचा व्हिडिओ झाला आहे. कोण कोण भेटलं मला काल ते पूर्णपणे व्हिडिओमध्ये, काल शिरूरला गेलो मी आणि लय मोठे जण भेटले. तर हां, तर ते त्याच्यामध्ये तर नक्की बघा आणि आवडल्यावर नक्की लाईक करा. <clears throat> तर चला आज काय होतं आहे बघूयात. आता झाली सकाळ, आज दिवसभर तुम्हाला मी पूर्णपणे दाखवतो काय काय करतोय काय नाही, आणि काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला मित्रांनो, आता मी चाललो आहे दुकानाकडे, आपलं दुकान उघडू. तर मित्रांनो, आत्ताच मी दुकान वगैरे वगैरे उघडलं आहे सगळं आणि आंघोळ बिंघोळ केली, आत्ताच बसलो आहे दुकानावरती. तर काहीतरी होईना आज तुम्हाला पाहण्यासारखं, तर नक्कीच व्हिडिओ बघा. आणि आपला हा नवीन स्टार्टअप आहे, नवीन स्टार्टअप असल्यामुळं कदाचित तुम्हाला नवीन नवीन दाखवण्याचा मी काहीतरी प्रयत्न करतो आहे. आणि नवीन स्टार्टअप असल्यामुळं थोडंसं काही चुकत पण असेल तर काय अडचण नाही, थोडं समजून घ्या. आज दोन हजार चोवीसचा लास्ट दिवस आहे, उद्या दोन दोन हजार पंचवीस चालू होईल, काहीतरी दोन हजार पंचवीसपासून आपण काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर चला, आत्ता सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जा, लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज काहीतरी मनोरंजन दाखवण्याचा प्रयत्न करतो काहीतरी. तर मित्रांनो, आत्ताच बी जी एम आयचा शूट केला आहे मी आत्ताच जस्ट, आणि तो आपल्या चॅनलला आपण उद्या टाकणार आहे. आणि खूप छान असा शूट झाला आहे, नक्की बघा उद्या. तर मी अपलोड करणार आहे तो मित्रांनो, तो नक्की बघा तुम्ही. आणि आपल्या इंस्टाग्राम पेजवर त्याची स्टोरी ठेवत असतो मी, तर त्याची स्टोरीवर जाऊन तुम्ही लिंकवर जाऊन नक्की बघा जा. बी जी एम आय एकदम खतरनाक आणि एका हाताने खेळलो आहे, तर ते बघा, ते शूट झालं आता. आणि आता जेवण करणार आहे मी थोड्याच वेळाने. आता तिकडं दुकानामध्ये शूट घेतलेला आहे, तिकडे त्या लाल कलरची टपरी दिसते का आपली, तर तिकडं मी काय करत असतो, तिकडं शूट घेत असतोय आणि एडिटिंग वगैरे करून अपलोड करीत असतोय. शेवग्याची भाजी, बाजरीची भाकर. आता वाजलेले आहेत दुपारचे बारा आणि मी सध्या घरीच आहे. हे बघू शकता बाहेर वातावरण कसं झालं, तुम्हाला दाखवतो मी. पूर्ण ऊन पडलं भयानक. हे बघा इकडं ऊनच आहे, पूर्ण रोडने ऊन पडलेलं आहे. कारण की मित्रांनो, ह्यावेळेस जे आहे ना, ह्यावेळेस घरी म्हणजे गावाकडे कोणीच नसतंय, वस्तीवर कोणीच नसते यावेळेस, कारण सगळे रानात आपापल्या कामाला निघालेले आहेत, सगळे निघून गेले आहेत. तर मी आज सध्या एडिटिंग चालू होती, दुकानात बसलेलो आहे आणि एडिटिंग कंप्लीट झाली. फेसबुकला पण पोस्ट केला व्हिडिओ आपला, फेसबुकला पण चॅनल आहे आपलं vaijinath bade नावाचं, तर त्याला पण व्हिडिओ येत असतात, तर ते पण बघत जा. तर बघूत आता बारा वाजलेले आहेत, आता इथून पुढे काय होतं बघू. मित्रांनो मी इथून आता चाललो होतो आणि हे बघा अचानकच मळ उठलं इथं, चावले ना लय बेकार चावून माशी, पाटकून एकूण साईड ह्या साईडने न्यावं लागेल. ह्यो गडी का झोपला पाहिला इकडे, काही रात्री उठाय माशायला. तर मित्रांनो मवळ उठलंय, मवळ. तिथं आमच्या आंब्याच झाड एक आणि आंब्याच्या झाडापाशीच रांजून एक हवा घेऊ आणि त्याच्यात त्याच्यामध्ये बसलो होतो मावळ. तर ते आता उठलंय, मला ते भ्याव वाटायला लागलंय माशा चावायचं. हरभऱ्याला हरभऱ्याला कवा हरभरा तुझं काय माहिती, मला तर लय आवडतो हरभरा खायला, पण अजून काय आलाच नाही. थोडं थोडं नॉर्मल नॉर्मल यायला लागलंय बरं तसं. परत एकदा जेवण करतोय मी आता. हे बघा तीच आपली शेवग्याची भाजी ते, पण आता त्याच्यामध्ये थोडासा कांदा कमी आहे, तर आपण पाठीमागं कांदा लावलेला आहे, म्हणजे आलेला आहे, पण तो आणायला जाऊ आता. कांदा बघा फक्त कांदा आणि ते पातीसोबत आहे, पातीसोबतचा कांदा खायला जे आहे ना डायरेक्ट गावाकडे यावं लागतं गावाकडे. याला जे आहे ना एकदा धुवून घेतो मी, हे बघा हे एकदा धुवून घेतो. तर मित्रांनो मी तुम्हाला दुपारी म्हणलो होतं ना रानामध्ये मावळे, हे बघा तुम्हाला दाखवतो. आता हे रांजून आहे बरं का, हा बघ याच्यामध्ये दिसलं का तुम्हाला ते काळं काळं चावत्यान मासे, रांजणामध्ये मावळ बसलेलं आहे. मी आत्ताच पाय म्हणजे दुपारच पाहिलं मी, पण आत्ता खतरनाक दिसतंय, आता एकदम शांत झालंय ते. पाच साडेपाच वाजले तर हे बघा कसं उडी आणतंय. अय अय याला मला वाटतं याला हे झालं, याला आनंद झाला आहे. याची मम्मी आली ना शेतातून, त्याच्यामुळे याला आनंद झाला आहे. तर आजचा व्हिडिओ छान झाला आहे असं वाटतंय मला. बघू अजून पण काय होतं. सूर्य मावळण्याची वेळ झाली, तुम्हाला मी वर कॅमेरा सेटअप करून सगळा शूट घेतो, तो पण शूट चांगला होईल कदाचित. तर बघू. तरी आता जातो गच्चीवर आणि गच्चीवर कॅमेरा सेट करतो मस्तपैकी, आणि ते छान वाटेल. मित्रांनो लय मोठा पोपट झालेला आहे. मी आता गच्चीवर आलतो आणि हे बघा सूर्य तर खाली गेला आहे, मावळला आहे सूर्य. मी आत्ता जस्ट पाहिलं पूर्ण हे झालं आहे. थोडंसं लवकर आला जर लवकर जर थोडंसं लवकर जर आला असतो का तर मला भेटला असता सूर्य बघायला. तर ही जी जागा आहे ना ही आपल्याला स्टुडिओसाठी करायची आहे. तुम्ही असंच सपोर्ट राहू द्या मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या. आणि त्या प्रेमापायी मी जी आहे ना कधी ना कधीतरी इथं स्टुडिओ तयार करणार आहे, जे की आपल्या त्याच्यामध्ये सेटअप असेल सगळा, गेमिंग सेटअप म्हणा किंवा एखादं म्हणजे आपला सेटअपच आहे सगळा, यूट्यूबचा सेटअप असेल मित्रांनो. आणि असंच प्रेम राहू द्या मित्रांनो, जेणेकरून मी मला पण व्हिडिओ बनवण्यासाठी बनवण्यासाठी मला एक प्रेरणा भेटेल तुमच्याकडून. सध्या मित्रांनो सगळे लोक जे आहेत ना सध्या सगळे रानातून येऊ राहिले आपापल्या कामावरून. हे बघा शेळा शेळ्या गुरं फिरं गाई भी मासाडी फिसाडी सगळं घेऊन चाललेत आणि मी सगळी यांची मजा बघत आहे दिवसभरी धरून. तर आता काय सध्या काही काम नाही, त्याच्यामुळं बघावं लागतंय. काही काम जर लागलं अचानक तर मग मला पण जावं लागतं इकडं तिकडं. नाही काम तर आपलं गावाकडं राहायचं मस्तपैकी. तर आजचा दिवस पण मला बोरिंग नाही गेला बरं का. तसं तुम्ही सोबत असलो काय बोर जाणार आहे. असंच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आपल्या ब्लॉगिंग चॅनल पुढे न्यायचं आहे आणि त्यातली त्यात मराठीचा ब्लॉगर, मोठा ब्लॉग ब्लॉगर व्हायचा आहे आपल्याला. कॉमेडी तर करतो आपण इंस्टाग्रामला, तर तुम्हाला तर माहिती आहे इंस्टाग्रामला सध्या थोडासा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत आहे. त्याच्यामुळे पण ते तो पण प्रॉब्लेम आपण लवकरात लवकर क्लिअर करणार आहेत. तर होईन लवकरात लवकर, जो जावा तो क्लिअर होईन का परत पहिल्यासारखे व्हिडिओ बनायला चालू करणार आहे मी. तर मित्रांनो आता कंप्लीट सात वाजत आलेत आणि गावाकडे बघा तुम्ही वातावरण कसं झालं आहे, पूर्ण अंधार क्लिअर पडलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण एंड करूयात, कारण वेळ झाली एंड करण्याची व्हिडिओ. तर हे बल्ब आहे ना समोर, त्याच्यामुळे ते लप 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 करू राहिला कॅमेरा. तर हां, तर मित्रांनो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ, आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली सबस्क्राईबचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करून सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. मित्रांनो आपण मेहनत घेतो आता सध्या, कधी ना कधी आपला पण तुम्ही सपोर्ट जर केला तर कधी ना कधी मी पण यूट्यूबवरून चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो आणि नवीन नवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असाल तर असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. पाठीमागून टेम्पो चालला, लय भयानक आवाज आवाज येत नव्हता, तर रोडला आहे ना मी, त्याच्यामुळे आवाज जास्त येत नाही. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, आपले व्हिडिओ बघा. धन्यवाद.